राज्यातील धरणात अठ्ठावीस टक्केच पाणीसाठा शिल्लक आहे. अमरावतीत सर्वाधिक तर पुण्यात सर्वात कमी पाणीसाठा आहे. मुंबईतील धरणांमध्ये एकोणीस पूर्णांक सतरा टक्के पाणीसाठा शिल्लक आहे, तर जलसंपदा विभागानं ही माहिती समोर आणली आहे. दरम्यान राज्यातील धरणात अठ्ठावीस टक्के पाणीसाठा शिल्लक आहे, कारण मध्यंतरी तापमानाचा पारा अनेक ठिकाणी वाढताना पाहायला मिळाला होता. मात्र गेले काही दिवस आता अवकाळी पावसानं सुद्धा हजेरी लावलेली आहे. अमरावतीत सर्वाधिक तर पुण्यात सर्वात कमी पाणीसाठा शिल्लक आहे. मुंबईतील धरणांमध्ये सुद्धा एकोणीस पूर्णांक सतरा टक्के पाणीसाठा शिल्लक आहे. जलसंपदा विभागानं ही माहिती दिली आहे. राज्यातील धरणांमध्ये किती पाणीसाठा शिल्लक आहे पाहूयात. मुंबईत एकोणीस पूर्णांक सतरा टक्के पाणीसाठा शिल्लक आहे. त्याचबरोबर पुण्यामध्ये एकवीस पूर्णांक बावन्न टक्के पाणीसाठा आहे. नाशकात अठ्ठावीस पूर्णांक छत्तीस टक्के पाणीसाठा आहे. नागपुरात बत्तीस पूर्णांक एकोणऐंशी पाणी एकोणऐंशी टक्के पाणीसाठा शिल्लक आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये एकतीस पूर्णांक तेवीस टक्के पाणीसाठा शिल्लक आहे. कोकणात चौतीस पूर्णांक पंधरा टक्के पाणीसाठा आहे. अमरावतीत अडतीस पूर्णांक तेरा टक्के पाणीसाठा आहे.